नमस्कार मंडळी गुजर अंधक मी तुम्हा स्वागत आज आपण बनाडसू हरतालिका निमित्त आपने शिंगोडा शिरो आपण शिंगोडा शिरो आदावज फक्त हरतालिकाने पण तो न करता आपण वर्षभर तिने खाई शकत कारण शिंगोडा मे कॅल्शियमनं प्रमाण खूप जास्त आहे म्हणून आपण वर्षभर तिने उपवास रो की नाही रो तरी सुद्धा एमच बना खाई शकत कारण शिरो टेस्टी पण त्यातलो रेज चलो तो पै एकदम टेस्टी शिंगोडाने शिरो बनलेसो व्हिडिओने सुरुवात या यामुळे सो ग्रॅम शिंगोडा लिहिलेला आहे आणि शिंगोडाने हावडा आपण सुडी ती हिवा पद्धती तुकडा करलेसू जे सुडी नाही बसे तर तिथे खलबत्ता सुद्धा तुडसो सु जाडू कुटी लाई शकत कारण मिक्सर आपण डायरेक्ट पिळा तो मिक्सर न भांडू ये ते खराब म्हणून ह्या पद्धती आपण तुकडा करले आणि नंतर ते आपण मिक्सर मे तिने पिळीलेसू मिक्सर मी पिळा सुद्धा तिने एकदम डायरेक्ट आपण बारीक नाही कराय थोडसं जाड उधरवा आहे आणि तिने एखादी आपली जाड आहे तिने चाळी कारण शिंगोडाने जे लोट आवय ते खूप राहील तर शिरो तिनं खूप सारो नाही लागतो या पद्धती करत ते शिरो फुलच बी आणि स्वाद बी दे ज, स्वाद बी सारो दे पद्धती आपण तिने चाळी लेसू आणि आपण या शिंगोडाने जे लोट आहे ते तयार थेलो आहे

पहिले आपण चेक चॅक की पूर्व व्यवस्थित गरम थई थे तर ते लोट लाखी लवानो आहे घी आपण गरम थई के तीना एक वाटकी शिंगोणाने लोटे ते लाकी लेसू आणि हावळाने आपण एक सर खलाईने तिने शेकी लसू त वाटतं शे की घी या कमी आम्ही ये पण जेम जेम आपण तिने तेकता जसू ते आज लोटने ये ते सूटू जसे एकदम बारीक गॅस पे एकदम पेशन्सली आपण लोट आहे तिने शेकेले मानू खूप लोक शेंगणान जे आहे तिने बनतो नाही कारण सु आहे की आपण जर तिने खूप टाईम दे जे नाही शक्यता शेंगण्या शिरो जे आवजू आहे ती बी टेस्ट आवती नाही म्हणून तिने एकदम बारीक गॅस पे ते कारण तिने खूप टाईम लागत बारीक गॅस पे बदामी कलर आवा त्या सुतीने शेकेले मानू आहे आपण जे दूध आहे ते सुद्धा गरम थेलू आहे गॅस आपण बंद कर द्यायलो आहे

मिश्रण ते खूप गरम राहील म्हणून तिने बाप आपण हात प्यायू शकतो एक कारण आहे आणि बिसरू म्हणजे जे गाठी आहे ना ते खूप जल्दी पडेल म्हणून आपण थोडं थोडं दूध तिने मिक्स करता म्हणजे लोटमे जास्त जे गाठी आहे ते पडणार नाही या पद्धती मिक्स करतो जेव्हा ये आणि थोडं थोडं दूध आपण लाकी लसू आणि एक वाटकी लोटणी करता एक वाटकी दूध आणि एक वाटकी पाणी याप्रमाणे एकदम परफेक्ट आहे इनामे आपण जे शिंगणा शिरू आहे ते एकदम परफेक्ट बाफायच्या या पद्धती आपण मिक्स करलेसू आणि हावडा आपण बट्टू जे उरलेलं दूध आहे ते लाकले असो हावडा या दूधने आपण मिक्स करलेसू आणि झाकण लगाडीने तिने बाफावा देसो मी आवडा आपण तिने झाकण उगाडीने मिक्स करता रेसू म्हणजे आपण जे शिरू आहे ते हिटा कडाईने लागणार होईल आणि आपण जे दूध आहे पुरू आटी जायच त्या देखी शकत की आपण जे शिरो आहे तिने आम्ही जे दूध आहे ते बटू आटी झेलू हावडा आपण तिने आम्ही साखर लाखी लसू तिने करता यावेळी एक वाटकी साखर लाईली एक वाटकी लोटणी करता एक वाटकी साखर एकदम परफेक्ट गळी फेड पण तमने जर बाई उच्च थोडंसं गळू लागतो असे तर थोडी साखर तमे लाखी शकत पण एक वाटकी साखर एकदम परफेक्ट थई जाय हावडा आपण या साखरने पूरी पगळा देसू तिने हावडा आपण व्यवस्थित मिक्स करणे झाकण लगाडीने या साखर हे तिने पगळा देसू आणि आयजेशी रोय तिने आपण थोडसं ढिलोज मुकणार आहे कारण आयजेशी रोय ते थोडो टाइम येवाच पद्धतीने नुसतो कडे मे बी रेगो तरी याजेशी रोय ते कोड थई जाय म्हणून आपण तिने थोडसं ढिलोज रेवा देणार आहे आपने या साखर एकदम मस्त पगडी आहे शिरो आपण तयार तिने आवडा आपण बाउल मे सर्व करलेसो पण आय शिरो बनवण्याकरता तुम्ही जे रेडीमेड लोटावं तिनो जे शिरो आहे ते टेस्टी नाही लागणार जर तुम्ही शिंगोडा लाईने कुटीने जे बनाव तो शिरो एकदम परफेक्ट लागशे येवा पद्धती एकदम परफेक्ट प्रमाणे मी आपण शिंगोडाने जे शिरो आहे ते तयार रेसिपी कमी गमिपे तो रेसिपीने लाईक कर शेअर करो जो तमा फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि वेज आपने पारंपरिक रेसिपीज देखाण करता गुजर ने सबस्क्राईब करो आणि वही तमने केव रेसिपीज देखाण गंशे ते सुद्धा मने कमेंट धन्यवाद